गुड मॉर्निंग मैत्रिणींनो. मैत्रिणींनो, मी आज तुम्हाला आलू वांगे आलू आणि बटाट्याची मिक्स भाजी दाखवणार आहे. लग्नात करते त्या टाईपमध्ये, माझ्या मुलाला खूप आवडती. तर दोन वांगे घेतलेत मी आणि दोन बटाटे घेतलेत. साल काढून बारीक फोडी करून घ्यायच्या आणि वांग्याच्या पण बारीक फोडी करून घ्यायच्या. आणि घरचा काळा मसाला घेतलाय मी, पुन्हा चिल्ली पावडर घेतली, पावभाजी मसाला घेतलाय, अद्रक लसूणची पेस्ट घेतली, हळद पावडर घेतली मैत्रिणींनो, आणि शेंगदाण्याचं कूट, तेल आणि आपल्याला चवीनुसार मीठ लागणार आहे. तर सगळ्यात प्रथम आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे कढईत. आपल्याला जिरे मोहरी घालायची. जिरे मोहरी मैत्रिणींनो चांगली तडतडू द्यायची. तुम्ही या भाजीला मैत्रिणींनो तुम्हाला जर टमाटा आवडत असेल तर तुम्ही टमाटा सुद्धा घालू शकता. टेस्ट खूप छान येते टमाट्याने सुद्धा. मी थोडं घालणार आहे, थोडं म्हणजे अर्ध. आता मैत्रिणींनो लसूण अद्रकची पेस्ट घालायची. लसूण अद्रक चांगला फ्राय होऊ द्यायचा मैत्रिणींनो, तरच आपल्या भाजीला टेस्ट येते. आता मैत्रिणींनो आपण हे सगळे मसाले घेतलेत मैत्रिणींनो. काळा मसाला, चिल्ली पावडर, हळद पावडर आणि पावभाजी मसाला उगं थोडा घ्यायचा आहे पावभाजी मसाला ह्याच्यात घालून घ्यायचे मैत्रिणींनो सगळं तेलामध्ये. थोडं टमाटा घालायचं मैत्रिणींनो अर्ध, आणि शेंगदाण्याचं कूट घालायचं आणि चांगलं फ्राय करायचं मैत्रिणींनो. मसाला चांगला तेलात छान भाजून घ्यायचा. कोथिंबीर जर असेल मैत्रिणींनो तर नक्की टाका, कढीपत्ता, कोथिंबीर. आता आपल्याला मैत्रिणींनो कट केलेले वांगे पाण्यामध्ये ठेवायचे नाही तर काळे पडते, तर याच्यामध्ये घालून घ्यायचे. याची मैत्रिणींनो रस्सा भाजी इतकी छान होती ना, तर ते म्हणजे अंगापुरतंच पाणी टाकायचं आणि जरा सुकी ठेवायची. पण आमच्या इथं पातळ म्हणते म्हणून, नाही तर खूप छान होती तशी. पण उगं थोडं पाणी टाकलं ना छान होती भाजी मस्त. तुम्ही एकदा जर खाताल का म्हणताल किती छान. एक चपाती खाणारा माणूस दोन चपाती खाईल. ज्याच्या तोंडाला चव नाही त्याला सुद्धा तोंडाला चव येईल अशी भाजी खाल्ली ना. थोडं मैत्रिणी तेल टाकते आणि झाकून ठेवायचं मैत्रिणींनो दोन मिनिट. मैत्रिणींनो आपले दोन मिनिट झाले, व्यवस्थित काढून घ्यायचं. वापरा बसते नाही तर मग दमाने काढायचं हे.
याच्याने कसं मसाला छान मुरतोय मध्ये. तर मैत्रिणी ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचे. छानपैकी मैत्रिणी होऊ द्यायची भाजी आता कमी गॅसवर. दहा ते पंधरा मिनिट छान शिजवून घ्यायची. तुमच्याकडे जर मैत्रिणी फ्रोझन मटर असले तर घाला तुम्ही. कमी गॅस करून आपल्याला मैत्रिणी पंधरा ते दहा ते पंधरा मिनिट शिजवून घ्यायची. मैत्रिणी आपली भाजी तयार आहे. मैत्रिणी असा किती छान कट आलाय बघा भाजीला, अशी तर्री यावं लागते छानपैकी. लग्नात कशी करतात मैत्रिणी तशी, पण मी थोडी पातळ ठेवली. तुम्हाला जर पहा पाहिजे असेल तशीच तर काय करायचं, पाणी कमी घालायचं. आणि वरून मैत्रिणी कोथिंबीर हे करायची, टाकायची कच्ची कोथिंबीर. बघा मैत्रिणी झणझणीत आणि चमचमीत आपली वांग्या बटाट्याची मिक्स भाजी तयार आहे. चवीला एकदम ओके. एकदा नक्की करून बघा. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि तिथं सबस्क्राईबचं बटन आहे ते प्रेस करा.